या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त 60 रुपयात, तहारी फक्त 50 रुपयात, चिकन 65 बोनलेस दर शुक्रवारी 1 किलो फक्त 300 रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त 50 रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
पार्टीचे प्रवक्ते, आमदार, खासदार सगळे आमच्या प्रचारासाठी येणार आहे सोलापूर शहराला. तर आल्यावर आम्ही त्या पद्धतीने प्रचार करू. तर आम्ही जातीवाद जातीवाद पार्टी आमची नाही. आम्ही जातपर मत मागणार नाही, आम्ही आमच्या विकासावर मत मागणार. मोठे बंधू आदरणीय जुबेरभाई बागवान साहेब यांचा लई आभारी आहे, कारण माझा वय 25 आहे. 25 वयामध्ये त्यांनी पार्टी, सत्तेत असलेली पार्टीचा मला उमेदवारी तिकीट दिला. आज शुक्रवार होता, आमची मुस्लिम समाजाची नमाज होती आणि इथं भवानी मंदिर पण आहे बाजूला. सगळं पाणी आल्यावर पूर्ण रोड पाण्याने सांडलेलं असतंय.
नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. सध्या सोलापूर शहरात महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष आपापल्या ताकद दाखवण्यासाठी मैदानात उतरत आहेत. 15 जानेवारीला मतदान होणार आहे आणि 16 जानेवारीला मतमोजणी होणार आहे. प्रभाग क्रमांक 8 हे खूप चर्चेचा विषय आहे. प्रभाग क्रमांक 8 मधून जे अधिकृत उमेदवार म्हणून मैदानात आहेत शोएब शहबाज मुतवल्ली, हे आपल्या सोबत आहेत. तर आपण यांना विचारूयात की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये यांचा काय काम आहे, म्हणजे कशा पद्धतीचा यांनी काम करणार आहेत आणि काय विजन आहेत. तर पहिला आपला इंडियन टाइम्स न्यूज मध्ये स्वागत साहेब.
धन्यवाद आपला इंडियन टाइम न्यूजच्या आपण आल्याबद्दल.
साहेब, प्रभाग क्रमांक 8 मधून आपल्याला तिकीट भेटलेली आहे. कशा पद्धतीचं आपण काम करणार आहात आणि काय काय विजन आहे?
आगामी निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट या पार्टीतर्फे मी अधिकृत उमेदवार आहे. तर आमचे जे मुद्दे असतील ते विकासावर असणार आहे. आदरणीय अजितदादा पवार साहेब हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत तथा अर्थमंत्री आहेत, तर त्यांच्याकडून आम्ही निधी आणून आमचे लोकांचे काही काम उरलेले असतील ते कामं करू. जे रोड, ड्रेनेज असं आमच्या प्रभागात लई विषय आहेत, ते सगळे आम्ही काम करू, हे आमचा विषय असेल.
काय काय म्हणजे प्रचार होणार आहेत, कशा पद्धतीचं काम करणार आहात?
प्रचारासाठी आमचे पार्टीचे वरिष्ठ लोक, आमचे पार्टीचे वरिष्ठ पदाधिकारी जे असतील, आमच्या पार्टीचे अध्यक्ष, पार्टीचे प्रवक्ते, आमदार, खासदार सगळे आमच्या प्रचारासाठी येणार आहे सोलापूर शहराला. तर आल्यावर आम्ही त्या पद्धतीने प्रचार करू.
प्रभाग क्रमांक 8 मध्ये जे पॅनल राष्ट्रवादीचं आहे, कशा पद्धतीचं पॅनल आहे, म्हणजे कोण कोण आहेत पॅनल?
हा, प्रभाग 8 मध्ये सध्या तर आमचे तीन उमेदवार, अधिकृत उमेदवार आहेत. अ मध्ये उमेरजी नायकवाडी आहे आणि ब मध्ये आमचे एक मॅडम आहेत, सौदागर मॅडम म्हणून आहे आणि ड मध्ये मी आहे, शहबाज मुतवल्ली, ओपन मध्ये.
कशा पद्धतीचा प्रचार करणार आहात काय?
आम्ही प्रचार, आम्ही कुणावर टीका टिप्पणी करणार नाही. आम्ही आमचं काम सांगणार. आम्ही विकासाच्या मुद्द्यावर इलेक्शन लढणार. आम्ही पुढं काय करणार निवडून आल्यावर, जे हॉस्पिटल असतील, जे आमचे प्रभागात जे काही स्कूल शाळा असतील, जे सरकारी शाळा, त्याची आम्ही सुधारणा करणार. तिथं आम्ही ई लर्निंगचे सिस्टम आणणार. ते आम्ही विकासावर बोलू. आमचे ड्रेनेज, जेवढे काय ड्रेनेजचे प्रश्न असू द्या, रस्तेचे, पाणीचे प्रश्न. आता सोलापूर शहरात आपला उजनी असून आपल्याला रोज पाणी भेटत नाही, तर त्या मुद्द्यावर आम्ही तिघं निवडून आल्यावर आम्ही पहिला मुद्दा पाणीचा मांडू.
आणखीन प्रभाग क्रमांक 8 मध्ये खूप राजकीय पक्ष आहे, कसा बघताय याकडे?
काय, सगळे पक्ष आपापल्या ठिकाणी प्रचार करतात, आपापल्या ठिकाणी मत मागतात. आम्ही सर्व समाजाला घेऊन चालणार आहे. आमचा पक्ष सर्व जाती धर्माला घेऊन चालणार आहे. तर आम्ही जातीवाद जातीवाद पार्टी आमची नाही. आम्ही जातपर मत मागणार नाही. आम्ही आमच्या विकासावर मत मागणार.
ज्यावेळेस तुम्हाला जुबेर बागवान यांनी शब्द दिलेला होता की मी तुम्हाला तिकीट देतो आणि तुम्ही कामाला लागा म्हणून, तर त्यांना काय सांगाल? म्हणजे एवढी म्हणजे जबाबदारी तुमच्यावरती टाकलेली आहे आणि तुम्हाला न्याय देखील दिलेला आहे. खूप जण म्हणजे राष्ट्रवादी गटाकडून, अजित पवार गटाकडून इच्छुक होते आणि आपल्याला त्यामध्ये तिकीट भेटली, काय सांगाल?
तर मी माझे मोठे बंधू आदरणीय जुबेरभाई बागवान साहेब यांचा लई आभारी आहे, कारण माझा वय 25 आहे. 25 वयामध्ये त्यांनी पार्टी, सत्तेत असलेली पार्टीचा मला उमेदवारी तिकीट दिला, तर त्यांनी मला दिलेली संधी ही मी त्यांना सोना करून दाखवेन.
आणखीन प्रभाग क्रमांक 8 मध्ये जे गेल्या टर्मचे जे नगरसेवक आहेत, त्यांनी विकास केलेला आहे का नाही केलेला आहे या प्रभागामध्ये आपल्या हिशोबाने?
आपल्या हिशोबाने कसं आहे, आज आमच्या इथं पाणी आलतं बघा. तुम्ही जर सकाळी आला असता तर मी तुम्हाला दाखवलो असतो. आज शुक्रवार होता, आमची मुस्लिम समाजाची नमाज होती आणि इथं भवानी मंदिर पण आहे बाजूला. सगळं पाणी आल्यावर पूर्ण रोड पाण्याने सांडलेलं असतंय. विकास विकास त्यांनी काहीच केलेला नाही आमच्या वार्डात. आणि इथं अल्पसंख्याक बहुल वार्ड आहे आमचं, अल्पसंख्याक लोक जास्त राहतात इथं, तर त्यांनी कधी आलेच नाही ना बघितलेच नाही.
आपल्याला वाटतं का असं की अजित पवार गटाला मतदान होणार या निवडणुकीत?
100% होणार आहे, कारण अजितदादा पवार आमची जे लाडकी बहीण योजना आहे, जे आमचे लाडकी बहिणी आहेत, त्यांचा आम्हाला पाठिंबा असेल, त्यांचा आम्हाला साथ असेल, तर अजितदादांचं काम आहे. आणि आम्ही तर रहिवासी, स्थानिक इथले रहिवासी, आम्ही लोकांचे सुखदुःख येतात जातात.
तर आम्हाला विश्वास आहे जनतेवर, त्यांनी आम्हाला मतदान करतील.
ओके, खूप खूप धन्यवाद साहेब, आपण टाइम दिला. तर हे होते साहेबाज मुतवल्ली साहेब. यांनी आपलं स्पष्टीकरण किंवा काय विजन आहे हे स्पष्ट केलेलं आहे. तर येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये बघूयात की यांनी कशा पद्धतीने काम करतील आणि काय काय जे यांनी सांगितलं ते स्पष्टीकरण ते करतील. Indian Times News साठी मी कबीर शेख, जय हिंद.